नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. आमदार अपात्रता निकालानंतर उद्धव ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का. आता मशाल चिन्हही जाणार. पाहुयात सविस्तर बातमी. आमदार अपात्रता प्रकरणी शिंदे गट हीच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिल्यानंतर ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. पण त्याआधी uddhav thackeray गटाला आणखीन एक धक्का बसण्याची शक्यता आहे. आमदार अपात्रता निकालात उद्धव ठाकरेंना मोठा धक्का बसला, मात्र उद्धव ठाकरेंच्या अडचणी काही थांबताना दिसत नाही आहेत. आता ठाकरेंचं मशाल हे चिन्हही त्यांच्या हातून जाण्याची भीती आहे. मशाल चिन्हावर समता पक्षाने पुन्हा दावा ठोकलाय. निवडणूक आयोगाने नोंदणीकृत मात्र मान्यता नसलेल्या पक्षांना चिन्ह देण्याबाबत प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार समता पक्षही आता चिन्हासाठी अर्ज करणार आहे. मशाल चिन्ह मिळवण्यासाठी सर्व अटी पूर्ण केल्याचा दावाही समता पक्षाने केलाय. तेव्हा आता मशाल चिन्ह ठाकरेकडे राहणार की त्यांच्या हातून निसटणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आमदार अपात्रता निकालाविरोधात ठाकरे गट सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठवणार आहे. सुप्रीम कोर्टात विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात दाद मागण्याची ठाकरे गटामध्ये हालचालीचा वेग आला आहे. शिवसेनेचे नेते अनिल परब तातडीने दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. अनिल परब दिल्लीच्या वरिष्ठ वकिलांसोबत चर्चा करतील. त्यानंतर मग आज किंवा उद्या सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली जाणार आहे. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना शिंदेचीच असा निकाल काल दिला, मात्र निकालाची प्रत अद्यापही ठाकरे गटाला मिळाली नाही. आज दुपारपर्यंत ही प्रत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.